महाडचे शिवसेना नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी स्वीकारला पदभार. महाड नगर परिषदेवर तब्बल 25 वर्षानंतर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर नगराध्यक्ष पदाचे विजयी उमेदवार सुनील कविस्कर यांनी शुक्रवार 2 जानेवारी 2026 रोजी नगर परिषद कार्यालयात अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी शिवसेनेचे पाच महिला व तीन पुरुष असे एकूण आठ नवनिर्वाचित नगरसेवक देखील उपस्थित होते. समारंभानिमित्त नगर परिषद कार्यालयाबाहेर आकर्षक रोषणाई व भव्य सजावट करण्यात आली होती. रेड कार्पेटवरून नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. काही अपरिहार्य कारणांमुळे नामदार भरतशेठ गोगावले या कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांच्या सुविद्य पत्नी सुषमा गोगावले तसेच पोलादपूरचे नेतृत्व चंद्रकांत कळंबे यांनी आवर्जून उपस्थिती लाभलेली होती. व्यासपीठावर नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांच्या सुविद्य पत्नी व माजी नगरसेविका सौ कविस्कर, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उबारे, संपर्क प्रमुख अरुण चाळके, महिला आघाडी जिल्हाप्रमुख निलिमा घोसाळकर, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक प्रमोद महाडिक, निखिल शिंदे, दीपक चव्हाण, विद्या देसाई, मिनल जाधव, पूजा गोविलकर, पालवी गोळे, गायत्री कविस्कर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रत्यक्ष उपस्थित राहू न शकल्यानं नामदार भरतशेठ गोगावले यांनी व्हिडिओ कॉलद्वारे उपस्थितांशी संवाद साधत शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नितीन पावले, अरुण चाळके, प्रमोद घोसाळकर तसेच नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी आपली मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सुषमा गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील कविस्कर यांनी अधिकृतपणे नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहर संघटक सिद्धेश पाठेकर यांनी केलं. महानगर परिषदेवरील शिवसेनेची स्वप्नपूर्ती नामदार भरतशेठ गोगावले यांना अर्पण करत असल्याची भावना यावेळी नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी व्यक्त केली. महाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे व नेटाने काम करण्याची ग्वाही कविस्कर यांच्यासह नगरसेवक तथा गटनेते निखिल शिंदे आणि महिला नगरसेविका विद्या देसाई यांनी दिले.
नमस्कार, मी सुनील कविस्कर. आज लोकांच्या साक्षीने आणि मतदार आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व महाडकर नागरिकांचे पहिले आभार मानतो आणि माझ्या या चांगल्या सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल महाडकर नागरिक, मतदार सर्वांचे आभार मानून माझं आजपासून काम मी सुरू करत आहे. लोकांच्या हितासाठी जेवढं चांगलं करता येईल माझ्या हातून, तेवढे या 5 वर्षामध्ये मी करणार आहे. नेचर ऑफ फ्युचर हे आता तुम्हाला काय सांगत नाही, पण चांगल्या गोष्टी मी लोकांना विश्वास घेऊन करीन अशी अपेक्षा ठेवतो. एकदा निवडून आल्यानंतर तो नगरपालिकेमध्ये पक्ष नसतो, पक्ष नसतो, कारण 20 नगरसेवकांनी सगळ्यांना घेऊन ही यंत्रणा मला चालवायची आहे आणि यंत्रणा चालवत असताना इथं एकदा निवडून आल्यानंतर त्याला कुठलाही पक्ष नसतो. महाड शहराचा विकास हा त्यांचा नेचर असेल आणि त्या गोष्टीला अनुसरून मी 20 लोकांच्या साक्षीने महाड शहर चांगला करते अशी आपल्याला ग्वाही देतो.
नक्कीच. सर्वप्रथम सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. नक्कीच गेले 25 ते 30 वर्ष महाडकरांचं आणि आमच्यासारख्या सामान्य निष्ठावान शिवसैनिकांचं जे स्वप्न होतं महाड नगरपालिकेवरती भगवा फडकवायचा, ते आज खऱ्या अर्थाने नामदार भरत शेठ गोगावले साहेब, आमचे युवकांचं स्फूर्तिस्थान विकास शेठ गोगावले साहेब यांच्या विशेष प्रयत्नांनी आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या मदतीने सन्माननीय सुनीलजी कविस्कर साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला आज आमचा स्वतःचा हक्काचा आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष मिळाला आहे. त्याच्याबद्दल आम्हाला नक्कीच खूप खूप आनंद आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीने पुढचं कामकाज राहील आणि काय आपलं धोरण राहील, एक गटनेता म्हणून काय सांगाल?
सर्वप्रथम माझी गटनेता म्हणून निवड केली, त्यामुळं सन्माननीय नामदार भरत शेठ गोगावले साहेब, विकास शेठ गोगावले साहेब यांचा मी खूप खूप ऋणी आहे. माझ्यासारख्या एका सामान्य तरुण कार्यकर्त्यावर त्यांनी जो विश्वास दाखवला, तो विश्वास मी नक्कीच ह्या माझ्या कार्यकाळामध्ये सर्व माझ्या नगरसेवक साथीदारांना, नगराध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि विरोधी पक्षाच्या पण सहकाऱ्यांच्या साथीने नक्कीच त्या पदाला न्याय देईन, हे मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतो.
सर्वप्रथम मी सर्व महाडकर जनतेचे आणि संपूर्ण महिला शक्तीचे धन्यवाद मानते. आज तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल, महिला शक्ती ही ठामपणे आमच्या पाठीशी उभी राहिल्यामुळे आमचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि आम्ही त्यांचे अष्टप्रधान मंडळ इथे बसलेलो आहोत आणि ही सर्व महिला शक्ती मिळून आम्ही महाडच्या विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि ही संपूर्ण महिला आघाडी, महिला शक्ती म्हणा, आमची महिला आघाडी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिल्यामुळे आज ही स्वप्नपूर्ती 25 वर्षांनी पूर्ण झालेली आहे. नामदार भरत शेठ गोगावले साहेब, विकास शेठ, तसेच आमच्या मायमाऊली सुषमा वहिनी आणि आमच्या साधना वहिनी यांची सगळ्यांची आणि आमच्या सर्व शिवसैनिकांची ही स्वप्नपूर्ती झालेली आहे. आणि यांच्या पाठीमागे महिला शक्तीचा खूप मोठा असा मग सिंहाचा वाटा म्हणेन मी तो आहे. आणि आम्ही संपूर्ण महिला शक्ती मिळून, सगळ्या सर्व पाची नगरसेविका मिळून या महाड नगरीचा विकास अगदी खूप छानपणे आणि तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटावा असा करून दाखवू.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.